खरा वेडा कोण एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये वेड्यांना बाहेर पडेपर्यंत म्हणजेच पूर्ण बरा झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी अनेक मानसशास्त्रीय चाचण्यांना तोंड द्यावे लागत असे त्यातील शेवटच्या चाचणीमध्ये वेड्यासमोर एक नवे कोरे चकचकीत पाच रुपयांचे नाणे आणि एक मळकट पन्नास रुपयांची नोट ठेवली जाईल त्यातील फक्त एकच गोष्ट त्याला उचलण्यास सांगितली जाई वेळेने पन्नास रुपये उचलले की त्याला डिस्चार्ज दिला जाईल व तसे न केल्यास त्याला पुन्हा एकदा चाचण्या पार करायला सांगितल्या जात गरज पडल्यास पुन्हा उपचारासाठीही पाठवले जाई हॉस्पिटलमधील एक वेळा शेवटच्या चाचणीपर्यंत सगळ्या चाचण्या पटापट पार करत असे मात्र शेवटच्या चा चाचणीला मात्र नापास होत असे अनेकदा असे घडल्यावर चाचणी घेणारे डॉक्टर कंटाळले व त्यांनी एक युक्ती केली पुढच्या वेळेला त्या वेड्यासमोर एक पाच रुपयांची जुनी नोट व पन्नास रुपयांची कोरी करकरीत नवी नोट ठेवली तरी त्या ते वेड्याने पाच रुपयांचीच नोट उचलली हे पाहून डॉक्टर आश्चर्यचकित झाले व ओरडले अरे मूर्खा सगळ्या चाचण्या आरामात पार करतोस आणि शेवटच्या चाचणीत मात्र कायम चुकतोस तुला पाच आणि पन्नास यातील फरक कळत नाही आहे काय वेळा शांतपणे म्हणाला ते मला चांगलं कळतं डॉक्टर साहेब पण इथून बाहेर पडलो की मला रोजचा खर्च स्वतःलाच करावा लागणार आहे त्यापेक्षा पाच रुपयांचे नाणे उचलले की मला इथून बाहेर पडावे लागत नाही पाच रुपयेही मिळतात आणि खाणेपिणेही राहणे सगळे काही फुकटाच होते मग मी पन्नास रुपयांची नोट उचलून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून का घे गे, म्हणून घेऊ